Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय सरचिटणीस संभाजीराजे दहातोंडे यांच्या उपस्थितीत अखिल भारतीय मराठा महासंघाची अकोले येथे बैठक पार पडली आहे. राज्य पातळीवर महायुती सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावल्यामुळे तर मागील सरकारच्या काळात मराठा समाजातील आरक्षणामुळे अडकलेल्या चार हजार पाचशे मराठा युवक युवतींना मुलाखत, नियुक्तीपत्रे देऊनही नोकरीवर घेतले नव्हते. त्या सर्व मराठा युवक युवतींना या सरकारने नोकरीवर घेतले. तो प्रश्न मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सोडवला आहे व मराठा समाजासाठी वाढीव टिकणारे असे आरक्षण देण्याचा शब्द या सरकारने दिल्यामुळे मराठा महासंघाने राज्य पातळीवर महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय सरचिटणीस संभाजीराजे दहातोंडे यांनी केलंय. या संदर्भात तालुक्यातील जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघाचे अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष राज गवांदे सर, जिल्हा सरचिटणीस सुमा सुनील कुमार चौधरी, रावसाहेब मरकड, अकोले तालुका अध्यक्ष अशोक आवारी, युवक तालुका अध्यक्ष अमोल घुले, तालुका उपाध्यक्ष माधव भोर, जिल्हा युवक उपाध्यक्ष अमोल येवले, साहेबराव दातखिळे, कविराज भांगरे, शिवाजी पाटोळे, अक्षय आभाळे, ईश्वर वाकचौरे आदी मराठा महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Akole.
Akhil Bharatiya Maratha महासंघाच्या अकोला तालुका आणि या लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवारांची आणि पदाधिकाऱ्यांची आणि सर्व आपले शाखा प्रमुख असतील आणि तालुका प्रमुख असतील या संदर्भात अकोला तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये काय करायचं असा निर्णय घेण्यासाठी आज अकोल्यामध्ये आपण आज बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीचे आमचे प्रमुख उपस्थित जिल्हाध्यक्ष राज गावंडे सर, आमचे जुने मार्गदर्शक शिवाजीराव पाटोळे साहेब, तालुका अध्यक्ष आणि आवारे साहेब आणि ईश्वर आणि सगळे पदाधिकारी, सगळे युवकांचे सगळ्यांचे नाव घेत नाही, कारण काल बी असं झालं की बऱ्याच ठिकाणी नाव घेताना एक दोन नाव राहिले की माणसं राहतात, परंतु एक समाजाचे म्हणून आपण सगळे आज इथे एकत्र जमलेलो आहोत. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या संदर्भात मी आज तुमच्याशी बोलणार आहे. ह्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार साहेब गेल्या चाळीस वर्षे असा हा प्रश्न मराठा आरक्षणाचा सुटला नाही, असा प्रश्न हा प्रश्न त्यांनी सोडवला. दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण देऊन सारथीसारखी संस्था निर्माण केली, अण्णासाहेब पाटील महामंडळ निर्माण केलं. आता आपल्याला मराठा समाजाच्या मुला मुलींच्या आणि मुलांसाठी शिक्षणाची व्यवस्था मोफत केली. असे अनेक प्रश्न मराठा समाजाचे मार्गी लावणारा एकमेव मुख्यमंत्री असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब आहे आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. तर अनेक प्रश्न निर्माण महाराष्ट्रात झाले. सध्या मराठा आरक्षण जोरामध्ये आंदोलन चालू आहे. O B C versus Maratha, Maratha versus O B C असा वाद महाराष्ट्रात पेटलेला आहे. परंतु हा वाद महाराष्ट्राच्या दृष्टीने घातक आहे. आपली मागणी आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण नको. ओबीसीतून आरक्षण दिलं तर ते ओबीसीतलं आरक्षण हे महाराष्ट्रात टिकणार नाही. त्याच्याकरता आरक्षणाचा टक्का वाढवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही पंचवीस जुलैला दिल्ली येथे मराठा महासंघाने आंदोलन केलं होतं. त्यामध्ये जाट, पाटीदार अनेक समाज दिल्लीमध्ये उपस्थित होता. महाराष्ट्राचे अठ्ठावीस खासदार तिथं उपस्थित होते. सगळ्यांनी एकमुखीने पाठिंबा दिला का घटना दुरुस्ती झाल्याशिवाय हे आरक्षण मिळत नाही. पण मधल्या काळामध्ये आपल्याकडं मराठा क्रांती मोर्चा यावेळी जगपूर्वी झाले, आता मधल्या काळात आंदोलन झाले, मराठवाड्यामध्ये आंदोलन पेटलं, पुन्हा ओबीसी आणि मराठा असा वाद निर्माण झाला. हा वाद निर्माण होण्यापूर्वी ज्याच्या ग्रामीण भागामध्ये शेतकरी वंशावळी कुणबी सर्टिफिकेट आपल्याला मिळत नव्हती, पण ते मिळायचा त्या सरकारने देण्याचा निर्णय घेतला, तो एक चांगला निर्णय झाला. त्याच्यामुळे आपल्याला ओबीसी ते सर्टिफिकेट आता आपल्याला मिळायला लागलेले आहेत. परंतु ज्याची ओबीसी वंशावळी सापडत नाही अशा लोकांसाठी दहा टक्के आरक्षण या सरकारने दिलं आणि एकनाथ भाई शिंदे यांनी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांनी जे काम पुण्याचे केलेलं आहे ते मागल्या गेल्या चाळीस वर्षामध्ये कोणी काम केलेलं गेलं नाही. आणि एक देवेंद्र फडणवीस सरकारने जे काम केलं आहे आत्ता मराठा समाजासाठी ते गेल्या चाळीस वर्ष कोणी केलेलं गेलं नाही. आता बरेच लोक म्हणतात यांनी हे केलं आहे, त्यांनी ते केलं, सोशल मीडियावर आरोप प्रत्यारोप चालू आहेत. तुम्ही आता आम्ही मराठा महासंघाने भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि मराठा महासंघ असं युती देऊन पाठिंबा दिला, तर आम्हाला बी खूप लोक म्हणले की तुम्ही आमची एकोणीसशे पंच्याण्णव सालातून मराठा महासंघाची एकच भूमिका आहे, जे समाजासाठी काम करेल त्याच्यासाठी आम्ही निश्चितप्रमाणे उभा राहतो. आणि आत्तापर्यंत कधी काँग्रेस सरकारला सुचलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजाची जे राजमाता जिजाऊची प्रतिमा मंत्रालयात लावली ती शिवसेना भाजप सरकारने. कुला रायगडचं नाव जे दिलं ते बॅरिस्टर अंतुले साहेबांनी. इतर मुख्यमंत्री, इतर समाजाचा मुख्यमंत्री असल्याने हे सगळे नाव दिले गेले. आरक्षण मनोहर जोशी असताना अण्णासाहेब पाटील महामंडळ निर्माण झालं आणि त्यांनी आता आज लाखो मुलं त्या महामंडळाचं कर्ज घेऊन आपला व्यवसाय सुरू केलेला आहे. ह्या सरकार आल्यानंतर गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात सारथी सारखी संस्था निर्माण झाली आणि तीच ते सर्वांना आज मुला मुलींसाठी आज एक आपल्याला स्कॉलरशिप मिळते मराठा समाजाच्या. जशी बार्टी आहे तशी सारथी निर्माण करण्याचं काम ह्या स सरकारने केलं गेलं. हे मोठं काम केलं. आज दोनशे सत्तर मुलाला जवळजवळ आपण परदेशामध्ये पाठवतो. एका मुलाला पंच्याहत्तर लाख रुपये खर्च सबसिडी महाराष्ट्र गव्हर्नमेंट देतं, एवढं काम केलेलं आहे. म्हणून हे पाठिंबा देण्याचं कारण अखिल भारतीय मराठा महासंघाने हे ग्रामीण भागातल्या मुलांसाठी किंवा आमच्या वैयक्तिक स्वार्थासाठी दिला नाही, ग्रामीण भागांच्या मराठा समाजाच्या मुलांसाठी हे सरकारने केलं म्हणून मराठा महासंघाने पाठिंबा दिला. या संदर्भात मी आज शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्याच्या बैठकीच्या निमित्ताने आज अकोला इथं आलो होतो. अकोल्याच्या पदाधिकारी चर्चा केली. काही चर्चेमध्ये अनेक जरतर असतात, परंतु समाज म्हणून एकत्र काम करण्याचा निर्णय आमच्या सगळ्या शिवाजीराव पाटोळे असतील, राजगावमध्ये सर असतील, किशोर वाकचौरे साहेब असतील, यांनी अक्षय असतील, या सगळ्या मंडळींनी किंवा तालुका अध्यक्ष आमचे असतील यांनी घेतला. मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, कारण ही वेळ आहे. आता जर तुमची ताकद दाखवून दिली, तुमची जर झाली केंद्रामध्ये आपण केंद्रामध्ये आपण हा तुमचा खासदार गेला समजा, आता हा लोखंडे संदर्भात अनेक तर्कवितर्क आपल्या खासदारासंदर्भात निर्माण झालेले होते, परंतु आपण माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब यांच्याकडं यांना चार्ट पाहून आपण माननीय लोखंडे साहेबांना विजय करण्याचा किंवा त्यांना सगळ्यात जास्त मतांनी निवडून आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता कोण भेटलं, कोण नाही भेटलं, कोणासाठी भेटले, लो तुम्हीच लोखंडे, हे तिघं लोखंडे असे उमेदवार धरून आपण भविष्यकाळात काम करा. इथलं काय अकोला तालुक्यातले जे प्रश्न असतील ते मराठा महासंघाच्या माध्यमातून आपण राज्य पातळीवर, देश पातळीवर निश्चितप्रमाणे नेऊ. आपण इथं सगळे आलात त्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्याचे आणि सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.